नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक लेखन स्पर्धांची माहिती दिली आहे. अनेक लेखन स्पर्धा, कथा, कविता किंवा पुस्तक परीक्षण स्पर्धा याची माहिती दिली आहे. या स्पर्धांमुळे अनेक लेखकांना लिहिण्यास प्रोत्साहन मिळतं आणि बक्षीस मिळालं तर आनंदही होतो. आता दिवाळी येणार आहे नोव्हेंबरमध्ये, तर दिवाळीसाठी अनेक दिवाळी अंक स्पर्धा घेतल्या जातात, मराठी कथा स्पर्धा घेतल्या जातात. त्याचीही माहिती मी ह्या चॅनलवर वेळोवेळी देत असते. इथून पुढे या कथा स्पर्धांचे प्रमाण वाढेल, तर ज्या चांगल्या चांगल्या कथा स्पर्धा आहेत त्यांची माहिती मी जरूर इथे देणार आहे तुम्हाला. आजही अशीच एक कथा स्पर्धा आणली आहे. ही एक विशेष कथा स्पर्धा आहे, कारण यांचा जो दिवाळी अंक येतो याला दोन वर्ष त्यांना पुरस्कार मिळालेला आहे, प्रथम पुरस्कार उत्कृष्ट दिवाळी अंक म्हणून. आणि ही कोणाची स्पर्धा आहे, कोणी आयोजित केली आहे, त्याचे नियम काय आहेत, याची सगळी माहिती या व्हिडिओ देणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच जर या चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अनेक नव मराठी लेखकांपर्यंत पोहोचवण्या पोहोचवण्याला मदतही करा. तर ही स्पर्धा आहे मराठी साहित्य मंडळ कलबुर्गी कर्नाटक इथून भाव अनुबंध दिवाळी अंक कथा स्पर्धा दोन हजार चोवीस. तो मराठी साहित्य अंक कलबुर्गी या संस्थेतर्फे यांनी ही त्रैमासिक दिवाळी अंक दोन हजार चोवीससाठी कथा स्पर्धा आयोजित केलं आहे. ही त्यांची आठवी कथा स्पर्धा आहे, म्हणजे आठ आठ दिवाळी अंक त्यांचे पब्लिश झाले आहेत हार्ड कॉपीमध्ये आणि दोन दिवाळी अंकाला प्रथम पुरस्कारही मिळाला आहे. तर त्याच्यासाठी ही कथा स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक पंधराशे रुपये, द्वितीय एक हजार दोनशे पन्नास रुपये आणि तृतीयला एक हजार रुपये अशी बक्षिसं त्यांनी सांगितलेली आहेत. आणि काही निवडक कथा, विजेत्या कथांबरोबर निवडक कथा या दिवाळी अंकातही प्रकाशित होणार आहेत. त्यामुळे खूप छान संधी आहे या दिवाळी अंकासाठी लिहिण्यासाठी. तर स्पर्धेचे काही नियम आहेत ते खूप नी नीट ऐका, त्यामुळे तुम्हाला लिहिण्यास सोपे जाईल. तर पहिलं म्हणजे कथा स्वतंत्र अप्रकाशित असावी. अप्रकाशित असावी म्हणजे इवन तुम्ही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर किंवा काही ॲप्स आहेत, काही साहित्यिक ग्रुपवर किंवा अगदी जुन्या कथा कुठल्या अंकाला पाठवल्या असतील तर या जुन्या कथा अजिबात कुठल्याही पाठवणा पाठवू नका, नाहीतर मग तुमची तुमचं जे एंट्री आहे ती बाद होऊ शकते. त्यामुळे नवीन कथा लिहा. विषय कोणता लिहायचा, विषयाला बंधन नाही, म्हणजे तुमचा आवडता कुठलाही विषय तुम्ही निवडू शकता आणि कथा लिहू शकता. त्याच्या त्याच्याबरोबरच काही जण बक्षीसपात्र कथा स्पर्धा पाठवतात, म्हणजे एखादी वेगळ्या कथा स्पर्धेला पाठवलेली एखादी कथा असेल, तिला बक्षीस मिळालं असेल तर या अंकासाठी पण तीच पाठवली जाणार. सो असं करू नका. अशा कथांना बाद केल्या जातील आणि त्यांची एंट्री ग्राह्य धरला जाणार नाही. विषय कुठलाही चालेल. पाठवायचा कसं, ईमेल म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात असा, महाराष्ट्राबाहेर असा, भारताबाहेर असा, तुम्ही ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. मध्यंतरी मला मेसेज आला होता की मॅडम मी अमेरिकेला आहे तर मी घेऊ शकते का या कथा स्पर्धेमध्ये भाग? जरूर घ्या, कारण तुम्हाला ईमेलनीच कथा पाठवायची आहे. त्याच्यानंतर कशी पाठवायची आहे तर युनिकोडमध्ये टाईप, आता मागच्याही दिवाळी अंक एका व्हिडिओत मी सांगितलं होतं युनिकोडमध्ये टाईप कसं करावं, त्याच्यासाठी टाईप करण्यासाठी लिंक आहेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. युनिकोडमध्ये टाईप करून तुम्हाला वर्ड फाईल म्हणजे dot D O C X किंवा पी डी एफमध्ये पाठवायची आहे. पी डी एफला कुठलाही पासवर्ड वगैरे टाकू नका, सहज ओपन होईल अशी फाईल त्यांना हवी आहे, त्यामुळे वर्ड किंवा पी डी एफ चालेल, पण कुठलाही पासवर्ड नको. ईमेल I D दिलेला आहे, हा ईमेल I D मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, प्लस आपला व्हॉट्सअप चॅनलला पण देते. तिथल्या तिथून तसाच कॉपी करून डायरेक्ट पेस्ट करा, म्हणजे एकही अक्षर तुमचं पुढे मागे होणार नाही. तर ईमेल I D NEET note करून घ्या आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन नसेल झाला तर लगेच जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर त्या ईमेल I डीला पाठव पाठवली जाय पाठवायची आहे. शब्द मर्यादा दोन हजार ते अडीच हजार. ओके, आता दोन हजार ते अडीच हजार सांगितल्यावर बरेच जण विचारतात की थोडी दोन हजार सातशे झाली तर चालेल का? तर ही शब्द मर्यादा शक्यतो पाळा, कारण दिवाळी अंक ज्यावेळेला आपण जे, जे प्लॅनिंग चालतं ते खूप विचार करून शब्दमर्यादा दिलेली असते, त्यामुळे दोन हजार ते अडीच हजार कथा कथा असेल ती पाठवा. कथेला व्यवस्थित नाव द्या. कथा लिहायला तुम्हाला काही अडचण येत असेल तर मी एक व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केला आहे की कथा कशी लिहावी, जरूर ऐका, खूप जणांना मदत झाली आहे, म्हणजे मला कमेंट्स तशा आल्या त्यामुळे मला कळलंय, तर तो व्हिडिओ पण जरूर ऐका. कथेसोबत तुमचे पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर द्या. आता मोबाईल नंबर देण्याचं हेच कारण असतं की जर तुम्ही कथा स्पर्धा जिंकली तर तुमच्यापर्यंत ती जी म्हणजे रिझल्ट कळवायला मदत होईल. याबरोबरच मीही या कथेस्पर्धेचा नि निकाल आहे तो व्हॉट्सअपवर टाकेल, आपल्या यूट्यूबवरही टाकेल, म्हणजे तुम्हाला ते कळून जाईल. कथा स्पर्धेचा निकाल अंत कथा पाठवण्याची अंतिम तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतच कथा पाठवायच्या आहेत, त्याच्यानंतरच्या कथा स्वीकारल्या जाणार नाहीत. त्यामुळे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे आता, एक नवीन कथा मस्त विषय लिहायला घ्या. निकाल कधी लागणार आहे? सप्टेंबरमध्ये निकाल लागणार आहे, त्याची तारीख ते कळवतीलच. आणि ज्यांचे ज्यांना जे जे जिंकणार आहेत त्यांच्यापर्यंत किंवा ज्यांच्या कथा उत्तेजनार्थ बक्षीसही आहेत त्यांनाही हे कळवलं जाणार आहे. माझ्याकडूनही मी तुम्हाला कळवेल, पण हे सप्टेंबरमध्ये.
त्या नंतर या कथा स्पर्धांमध्ये अनेक मराठी लेखकांनी भाग घ्यावा. खूप चांगली कथा स्पर्धा आहे आणि छान तुम्हाला लिहिण्यासाठी मिळेल. आणि मला एक आवडलं, ह्यांची शब्द मर्यादा चांगली आहे, दोन हजार ते अडीच हजार. कारण खूपदा काय होतं की एक हजारापर्यंत कथा शब्द मर्यादा दिलीवर थोडी कथा लिहिण्यास नाही का आपलीशी बांधली जाते, पण इथे तुम्हाला मुक्त वावर आहे. छान कथा लिहा, मस्त गुंफा आणि त्यांना पाठवून द्या. ईमेल I D वगैरे सगळं देईल. अजून काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी प्रत्येक कमेंट वाचते, तुम्हाला नक्की रिप्लाय मिळतील. व्हॉट्सअपला विचारू नका, कारण तो फक्त कंटेंट रायटिंगसाठी आहे, तिथे तुम्हाला बाकीचे रिप्लाय काही येणार नाहीत. त्यामुळे कमेंटमध्ये विचारा, मी शंभर टक्के सगळ्यांना रिप्लाय करेल. तर ऑल the best. खूप मराठी लोकांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. धन्यवाद.